अडकूर इथं बलभीम ग्रामीण सहकारी पतसंस्थेची स्थापना. सहकारी संस्थांचे दुय्यम निबंधक सुजय येजरे यांच्या हस्ते नोंदणी प्रमाणपत्र प्रदान. ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासासाठी नवी दिशा देण्याची अपेक्षा.
चंदगड तालुक्यातील अडकूर येथे ग्रामीण भागाच्या आर्थिक विकासाला चालना देण्याच्या उद्देशाने बलभीम ग्रामीण सहकारी पतसंस्था स्थापन झाली असून तिची अधिकृत नोंदणी नुकतीच पूर्ण झाली. सहकारी संस्थांचे दुय्यम निबंधक सुयश येजरे यांच्या हस्ते नोंदणी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी सुयश येजरे म्हणाले की सभासदांचा विश्वास संपादन करून त्यांच्या हिताचा विचार करत पारदर्शक पद्धतीने संस्था चालवल्यास ती अल्पावधीतच नावलौकिकास पात्र ठरेल. गडहिंग्लज बाजार समितीचे माजी सभापती अभय देसाई यांनी संस्थेच्या सर्व संचालकांचे अभिनंदन करून ही पतसंस्था अडकूरसह संपूर्ण तालुक्यासाठी आर्थिक सहकाराचा आदर्श ठरेल असे प्रतिपादन केले. याप्रसंगी संस्थेचे प्रवर्तक संचालक प्रकाश वाईंगडे, मारुती माने, तानाजी वाईंगडे, भीमराव कांबळे, सखाराम माळकरी, दीपक अडकुरकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शुभेच्छा, विश्वास आणि दातृत्वाच्या बळावर ही पतसंस्था ग्रामीण भागातील आर्थिक उन्नतीसाठी नवी दिशा देईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.